मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया शब्दखेळ भाग 14. या शब्दखेळामध्ये दिलेल्या अक्षरांपासून आपल्याला अर्थपूर्ण असे शब्द बनवायचे आहेत. या शब्दखेळामध्ये पाकळ्यांवरती काही अक्षरं आणि मध्यभागी एक अक्षर असेल, त्यांची योग्य पद्धतीने जोडणी करून हा शब्दखेळ आपल्याला पूर्ण करायचा आहे. चला तर मग पूर्ण करूया शब्दखेळ 14. पहा, मध्यभागी अक्षर आहे जी आणि पाकळ्यांवर आहे आ, ता, रा, भा, दा आणि शेवटी आहे बा. सुरुवातीला आपण आ आणि जी ही दोन अक्षरं घेऊ आणि शब्द बनवूया आजी. त्यानंतर ता आणि जी ही दोन अक्षरं घेऊन बनवूया ताजी. आ आणि जी पासून आजी आणि ता आणि जी पासून ताजी. पुढचं अक्षर आहे रा. यानंतर आपण रा आणि जी ही दोन अक्षरं घेऊन शब्द होईल राजी. रा आणि जी पासून होईल राजी. त्यानंतर आहे भा आणि जी, शब्द होईल भाजी. परत एकदा पहा, रा आणि जी पासून राजी आणि भा आणि जी पासून भाजी. पहा आता त्यानंतर दा आणि जी ही दोन अक्षरं घेऊया आणि शब्द बनेल दाजी. शेवटी बा आणि जी घेऊन होईल बाजी. परत एकदा पहा, दा आणि जी या अक्षरांपासून दाजी आणि बा आणि जी या अक्षरांपासून बाजी. यानंतर आपण सर्व सहा शब्द एकत्रितरित्या बनवून घेऊया. सुरुवातीला आपण आ आणि जी ही दोन अक्षरं घेऊया, शब्द तयार होईल आजी. त्यानंतर ता आणि जी पासून होईल ताजी. त्यानंतर रा आणि जी अक्षरांपासून होईल राजी. पुढे भा आणि जी अक्षरांपासून भाजी, दा आणि जी अक्षरांपासून दाजी आणि शेवटी बा आणि जी अक्षरांपासून होईल बाजी. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.